नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून अतिशय महत्त्वाचं एक परिपत्रक आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेलं आहे. थंबनेल आपण बघितलेलं आहे. Sanchmanyata दोन हजार पंचवीस बाबत अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर या परिपत्रकानुसार मित्रांनो, आपल्याला स्कूल पोर्टलवर काही महत्त्वाची माहिती जी आहे ते तात्काळ अपडेट करायची आहे. कोणती माहिती असणार आहे, कशा पद्धतीने अपडेट करायची आहे, किती तारखेपर्यंत करायची आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. Sanchmanyata दोन हजार पंचवीस बाबत अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. शासनाकडून आज महत्त्वाचं हे परिपत्रक जे आहे ते निर्गमित झालेलं आहे आणि याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, लगेचच आपण एक व्हिडिओ बघणार आहोत आणि त्यामध्ये जी माहिती आपल्याला अपडेट करायची आहे ती प्रत्यक्ष आपल्याला कोणत्या पोर्टलवर कशा पद्धतीने करायची आहे याची सुद्धा माहिती मी लाईव्ह डेमोसहित देणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर बघा, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. अतिशय महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक गृहमुंबई. तर बघा, विषय विषय अत्यंत महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. विषय आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक Sanchmanyata स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टलवर मुख्याध्यापक लॉग इनवरून माहिती अद्ययावत करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे जे परिपत्रक आहे हे निर्गमित झालेलं आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, उपरोक्त विषयांकित प्रकरणी सन दोन हजार पंचवीस सव्वीसची प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक ऑनलाईन Sanchmanyata निर्गमित करण्यासाठी इयत्ता पहिली ते दहावी व इयत्ता अकरावी बारावीच्या शाळा वर्ग तुकड्याचे अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापनाची माहिती शाळांना स्कूल पोर्टलवर भरून अद्ययावत करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना कळवण्यात येत आहे. मुख्याध्यापक स्कूल पोर्टल लॉग इनवरून शाळेचे मीडियम व अनुदान प्रकार निश्चित करून शाळा फॉरवर्ड करणे. मुख्याध्यापक यांनी स्टुडंट पोर्टलला जाऊन आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या, अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापन प्रकार तपासून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड करणे. केंद्रप्रमुख यांना क्लस्टरमधील सर्व शाळांची माहिती दिसेल. केंद्रप्रमुख यांनी शाळानिहाय माहिती तपासणे. एखाद्या शाळेची माहितीमध्ये बदल करायचा असल्यास तो बदल करून क्लस्टरच्या शाळांची माहिती गट शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकारी यांना फॉरवर्ड करेल. बदल नसल्यास केंद्रातील शाळा व्हेरीफाय करून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड होतील. मुख्याध्यापक लॉग इनला फेच बटन असेल, त्यावर क्लिक करून शाळेची संपूर्ण माहिती दिसेल. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती काळजीपूर्वक पडताळणी करावी. सर्व तपशील बरोबर असल्यास व्हेरीफाय करावे.
मुख्याध्यापक यांनी लॉग इन करून Get School Information button click करावे. आलेली माहिती चेक करून वर्किंग पोस्टच्या फॉर्मवर जावे आणि युडायस प्लसमधील माहिती दुरुस्त करायची असल्यास माहिती दुरुस्त करावी. सन दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेसाठी स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती शालार्थ प्रणालीकडून घेतली जाणार आहे. एकापेक्षा अधिक माध्य माध्यमाची शाळा असल्यास शिक्षकाच्या नावासमोर माध्यमाची नोंद करावी. अनुदानित तत्वावर वैत वैयक्तिक मान्यताप्राप्त व कार्यरत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती भरण्यासाठी शाळा स्तरावर संच मान्यता पोर्टलला टॅब मुख्याध्यापक लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. उपरोक्त बाबतची कार्यवाही दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करून घेण्यात यावी. तर मित्रांनो, हे संपूर्ण जी माहिती आपल्याला अपडेट करायची आहे, हे सात अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये करणे आहे. सदरची कार्यवाही विहित मुदतीस न झाल्यास शाळांच्या सन सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व शिक्षण उपसंचालक यांच्या लॉग इनवर उपलब्ध होणार नाहीत. सदरची कार्यवाही न केल्याने एखाद्या शाळेची संच मान्यता उपलब्ध झाली नाही तर त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक यांच्यावर राहील, याची नोंद घ्यावी. सोबत युजर मॅन्युअल जोडलेले आहे. महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे आपल्या शिक्षण विभागाची. संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपणाला अत्यंत महत्त्वाचे जे कामं आहे पोर्टलवर ते करून घ्यायचे आहे. कोणते कामं करून घ्यायचे आहे, कशा पद्धतीने करायचे आहे, याची संपूर्ण माहिती या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. लगेचच मित्रांनो, आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये हे जी संपूर्ण माहिती या पत्रामध्ये दिलेली आहे, ही प्रत्यक्ष आपल्याला त्या पोर्टलवर कशा पद्धतीने अपडेट करायचे याचा step by step live demo मी आपल्याला दाखवणार आहे. मोबाईलवरून सर्व काम आपलं अगदी सहजपणे सोप्या पद्धतीने होणार आहे. तर मित्रांनो, लगेचच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.